काल केंद्र सरकारनं 31 मार्चपर्यंत जी कांदा निर्यात बंदी होती ती पुढील आदेशापर्यंत वाढवलेली. लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांना मारण्याचं जे धोरण आहे ते सरकारनं पुढं ठेवलेलं आहे. आम्हाला अपेक्षा होती की लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती केंद्र सरकार शेतकऱ्यांना काही दिलासा देईल, 31 मार्चपर्यंत असणारी कांदा निर्यात बंदी उठेल आणि शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काही पडेल. कारण आता लाल कांदा मार्केटमध्ये आला होता, तो संपलाय. आता उन्हाळ कांदा मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेली आणि अशा काळामध्ये मार्केट खाली पडलेलं आहे. 31 मार्चनंतर भाव वाढतील अशी अपेक्षा होती, परंतु केंद्र सरकारच्या कालच्या GRमुळं किंवा नोटिफिकेशनमुळं या सगळ्या अपेक्षांवरती पाणी फिरलेलं आहे. सरकारला जर शेतकऱ्यांना दिलासाच द्यायचा असेल तर तो पेट्रोल डिझेलमध्ये दिला पाहिजे. 50-60 रुपये लिटरनं पेट्रोल डिझेल सर्वसामान्य माणसांना दिलं पाहिजे. 300-400 रुपये गॅसच्या टाकीचा भाव लावला पाहिजे. इकडं मात्र सरकार लक्ष देत नाही. सर्वसामान्य माणसाला दिलासा द्यायचा म्हटला की फक्त शेतकऱ्यांच्याच मानगुटीवर पाय द्यायचा, हे जी सरकारचं धोरण आहे ते अतिशय चुकीचं आहे. या देशातले शेतकरी आत्महत्येच्या मार्गावरती आहे. दुष्काळाची परिस्थिती, कसं जगावं हा प्रश्न आहे. अशा काळामध्ये बाजारभाव पाडणं हे योग्य नाही. आम्हाला अपेक्षा आहे की केंद्र सरकारनं आणि या भाजप सरकारनं हा निर्णय मागं घ्यावा आणि जर हा निर्णय मागं घेतला नाही तर येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये भाजप सरकारला निश्चितपणे शेतकऱ्यांच्या या असंतोषाला सामोरं जावं लागेल.